नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव. पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर सरकार आता शेळी पालनासाठी शेतकऱ्यांना 10 लाख रुपयाचं अनुदान देत आहे. तर आता तुम्हाला देखील हा व्यवसाय करायचा असेल तर याकरिता पात्रता काय असणार आहे, कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, फॉर्म तुम्ही कुठे आणि कसा भरू शकता, त्याचबरोबरीनं हे अनुदान तुम्हाला कोणत्या बँकेमध्ये मिळेल, याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर माहिती जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण माहिती काय आहे. तर येथे पाहू शकता, आज खूप सारे तरुण आणि शेतकरी आपला स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करत आहेत. त्यासाठी पशुपालन म्हणजे प्राण्यांची देखभाल करून व्यवसाय करणे हा एक चांगला पर्याय आहे आणि त्यातही बकरी पालन हा खूप सोपा आणि फायदेशीर व्यवसाय आहे. ग्रामीण भागात राहणाऱ्या युवक आणि महिलांसाठी हा व्यवसाय खूप उपयोगी आहे आणि म्हणूनच केंद्र सरकार आणि राज्य सरकारने बकरी पालन कर्ज योजना 2025 ही सुरू केली आहे. आता ही नेमकी योजना काय आहे ते आपण पुढे पाहूयात. आता येथे पहा, बकरी पालन कर्ज योजना म्हणजे काय? तर ही एक खास सरकारी योजना आहे. या योजनेमध्ये सरकार बकरी पालन सुरू करण्यासाठी लोकांना कर्ज देते, म्हणजेच सरकार तुमच्या व्यवसायासाठी पैसे उधार देते. पुढे त्यांनी काय म्हटलंय पहा, या कर्जावर सरकार 50% ते 90% पर्यंत पैसे माफ करते आणि म्हणूनच याला अनुदान म्हणतात. यामुळे तुमच्यावर कर्जाचा जास्त बोजा राहत नाही. आता समजा तुम्ही ह्या योजनेकरिता 10 लाख रुपयाचं कर्ज घेतलं, माफ करा, कर्ज नाही, अनुदान घेतलं, तर सरकार त्यावर तब्बल 50% ते 90% पर्यंत पैसे माफ करत आहे. पुढे जाऊन कदाचित हे 100% सुद्धा होऊ शकतं. पुढे योजनेविषयी अजून काय माहिती आहे ते पाहूयात. योजनेची खास माहिती. पहिलं पहा, तुम्हाला 10 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळू शकते. त्यानंतर पहा, यावर सरकार 50% ते 90% पैसे परत मागत नाही. त्यानंतर पहा, अनुसूचित जाती जमातींना आणि महिलांना जास्त सवलत मिळते. त्याचबरोबरीनं कागदपत्रांची प्रक्रिया सोपी आहे. त्यानंतर यावरील व्याज देखील कमी आहे, ज्यामुळे तुम्हाला पैसे जास्त परत द्यावे लागत नाही. आता सरकार किती अनुदान देणार ते देखील आपण पुढे पाहूयात. आता येथे पहा, सरकारचे अनुदान किती मिळते? तर सर्वसामान्य लोकांसाठी 50%, अनुसूचित जाती आणि जमातीकरिता 75%, त्यानंतर महिलांसाठी 60 ते 75%. म्हणजे तुम्ही हे अनुदान तुमच्या घरातील एखाद्या महिलेच्या नावे घेतलात तर तुम्हाला तब्बल 60 ते 75% अनुदान मिळू शकतं. आणि त्यानंतर पहा, अल्पसंख्याक वर्ग यांच्याकरिता आहे 60%. आता योजनेकरिता पात्रता तुम्हाला काय लागणार आणि कोणती कागदपत्रे तुम्हाला लागतील हे आपण पुढे पाहूयात.
आता इथे पहा, योजनेसाठी पात्रता काय असावी. पहिलं म्हणजे अर्जदार भारतीय नागरिक असावा, म्हणजे तुम्ही भारतीय नागरिक असाल तर अर्ज करू शकता. त्यानंतर तुमचं वय किमान 18 वर्ष असावे, म्हणजे 18च्या पुढे तुमचं वय किती असलं तरी तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबरीनं बकरी ठेवण्यासाठी जागा आणि शेड असावी. त्यानंतर पहा, महत्त्वाचं म्हणजे आधी घेतलेले कर्ज थकलेले नसावे, म्हणजे या अगोदर तुम्ही कुठल्याही योजनेसाठी कर्ज घेतलं असाल तर ते थकलेलं नसावं. येथे एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही कुठल्याही योजनेचं कर्ज घेतलं असेल आणि त्याचे हप्ते तुम्ही वेळोवेळी भरत आहात तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो, फक्त ते कर्ज थकलेलं नसावं. त्यानंतर पहा, व्यवसायाची एक छोटी योजना तयार केलेली असावी, म्हणजे सुरुवातीला तुम्ही किती बकऱ्या पाळणार आहात, तुमच्याकडे असलेली जागा किती आहे, त्याकरिता तुम्हाला खर्च किती आहे, या सगळ्यांचा एक आढावा तुम्हाला तयार करावा लागेल. तर आता अर्ज करण्याकरता तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागतील ते आपण पुढे पाहूयात. तर येथे पाहू शकता, अर्ज करताना लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, राहण्याचा पुरावा, तुमचं निवासी प्रमाणपत्र, त्याचबरोबरीनं तुमचा उत्पन्नाचा दाखला, आता जी जमीन तुम्ही दाखवणार आहात त्या जमिनीची कागदपत्रे, त्याचबरोबर तुम्हाला बँक स्टेटमेंट लागेल तुमचं 6 महिन्याचं. त्यानंतर व्यवसाय योजना, ज्याला आपण प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणतो. प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे तुम्ही सुरुवातीला किती बकऱ्या घेणार, जागा तुमची केवढी आहे व तुम्ही यानंतर उत्पन्न कसं वाढवणार याबद्दलचा एक रिपोर्ट तुम्हाला तयार करावा लागेल. याबद्दल देखील पुढे मी तुम्हाला उत्पन्न कसं वाढवता येईल यावर देखील सांगितलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्ही अगदी सोप्या पद्धतीनं तुमचा रिपोर्ट बनवू शकता. त्यानंतर तुमचा पासपोर्ट साईज फोटो आणि जात प्रमाणपत्र. आता हे जर लागलं तर, म्हणजे जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीमध्ये मोडत असाल तरच तुम्हाला याची आवश्यकता पडेल. हा अर्ज कसा करावा, सर्व माहिती आधी समजून घ्या. कृषी किंवा पशुसंवर्धन विभागाला भेट द्या. व्यवसायाची एक योजना तयार करा. त्यानंतर जवळच्या बँकेत जा आणि योजना दाखवा. याकरिता कोणकोणत्या बँका चालणार आहेत त्या बँकांची नावं देखील मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यानंतर सर्व कागदपत्रासह अर्ज सादर करा. बँक अधिकारी तुमच्या जागेची पाहणी करतील. नंतर तुमचं कर्ज मंजूर झालं तर तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. अशा प्रकारे तुमच्या जवळील कुठल्याही कृषी किंवा पशुसंवर्धन विभागामध्ये जाऊन तुम्ही अगदी सोप्या पद्धतीनं अर्ज करू शकता.
आता बकरी पालनाचे फायदे पहा. कमी पैशात सुरू करता येते. ही वर्षातून दोनदा पिल्लांना जन्म देते. त्याचबरोबरीनं दूध, मांस, खत, केस वस्तूमुळे तुमची जास्त कमाई होते. बरोबरीनं बकरीच्या मांसाला बाजारात नेहमी मागणी असते आणि बकरीला खाण्यासाठी वेगवेगळे चारे सुद्धा चालतात. त्यामुळे बकरी पालनासाठी तुम्हाला आर्थिकदृष्ट्या जास्त खर्च येत नाही. आता येथे पाहू शकता, नांदेडमधील एका महिलेला 5 लाखाचे कर्ज मिळाले होते. त्यामध्ये 50 बकऱ्यांचा फार्म सुरू केला. आज तिचे वार्षिक उत्पन्न जवळपास 10 लाख रुपयाहून अधिक आहे. त्यामुळे या योजनेमध्ये तुम्हाला प्रॉफिट मार्जिन जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुम्हाला हे अनुदान कोणकोणत्या बँकेमध्ये मिळू शकतं ते आपण पुढे पाहूयात. येथे पहा, बकरी पालन कर्ज योजना 2025 खूप चांगली संधी आहे, विशेषतः महिला आणि युवकांसाठी, कारण कमी पैशात तुम्ही मोठा व्यवसाय सुरू करू शकता. तुमच्याकडे जागा आहे, इच्छाशक्ती आहे, मेहनत करू शकता. आजच जवळच्या बँकेला भेट द्या. तर कोणकोणत्या बँकामध्ये तुम्हाला अनुदान मिळू शकतं ते आपण पाहूयात. कर्ज कुठल्या बँकामध्ये मिळतं? ते पहा, बँक्स दिलेल्या आहेत. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBI, Punjab national bank PNB, नंतर आहे बँक ऑफ बडोदा, नंतर कॅनरा बँक, बँक ऑफ इंडिया, त्याचबरोबरीनं जिल्हा सहकारी बँका आणि ग्रामीण बँका. म्हणजे तुमच्या जवळच्या कुठल्याही ग्रामीण बँकेमध्ये तुम्हाला या योजनेसाठी कर्ज मिळू शकतं. तर मित्रांनो, ही शेळी पालन योजना तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य सांगा. व्हिडिओला एक लाईक करून चॅनलवर नवीन असाल, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. मला कोणत्याही प्रकारची शंका असली तरी देखील तुम्ही मला कमेंट करू शकता. तर आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.